हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सिम्पल ट्रिक पाहूया. प्रश्न असा आहे की 42चा घन आपण गुणाकार न करता काढू शकतो का? तर उत्तर आहे हो. कुठल्याही पद्धतीचा गुणाकार न करता काही सेकंदामध्ये आपण एखाद्या संख्येचा घन काढू शकतो. आणि एखाद्याच संख्येचा नाही, कोणतीही दोन अंकी संख्या असू दे, 11 पासून 99 पर्यंत त्यामधल्या कोणत्याही संख्येचा घन आपण गुणाकार न करता काढू शकतो. त्याच्यासाठी एक सोपी पद्धत वापरायची आहे. ती पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला कॅल्क्युलेशन जे करावं लागतं गणिताचं किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये खूप फास्ट कॅल्क्युलेशन करावं लागतं, कारण तेवढा वेळ आपल्याला वाचवायचा असतो. तर जेवढं कॅल्क्युलेशन आपण फास्ट करू तेवढा आपल्या परीक्षेमध्ये वेळ वाचतो आणि तेवढे जास्त प्रश्न आपण अटेम्प्ट करू शकतो. तर त्याच्यासाठी हे जे कॅल्क्युलेशन आहे ते फास्ट होण्यासाठी अशा काही सोप्या ट्रिक्स आपण वापरू शकतो. तर ही आजची ट्रिक कोणत्याही संख्येचा घन करण्याची गुणाकार न करता. आता त्याच्यासाठी एक सोपी पद्धत आपण वापरायची की या संख्येमध्ये दोन अंक आहेत, एक एकक स्थानी आणि एक दशक स्थानी. एकक स्थानी जो अंक आहे त्याचा घन करायचा, म्हणजे 2चा घन 8 मिळेल, पण ती संख्या 8 न लिहिता 3 संख्यांच्या स्वरूपात लिहायची, म्हणजे 0 0 8. ती फक्त 8 लिहायचं नाही, एवढंच लक्षात ठेवायचं की ही संख्या कोणतीही असू दे, त्याचा जो काही घन येईल ती कितीही अंकी असू दे, एक अंकी असू दे, दोन अंकी असू दे, ती संख्या 3 अंकांच्या स्वरूपात लिहायची. म्हणजे एक अंकी येत असेल तर 0 0 8 लिहायचं, दोन अंकी येत असेल तर त्याच्या मागं फक्त एक 0 जोडायचं. त्यानंतर दुसरी जी संख्या आहे 4, त्याचाही घन करायचा. 4चा घन 64 मिळतोय आपल्याला, पण ही संख्या सुद्धा 3 अंकांच्या स्वरूपात लिहायची आहे, त्यामुळे त्याच्यासमोर आपल्याला 0 जोडावं लागेल. एवढंच करायचं आहे. आता ह्याच्यानंतर 8च्या खाली कुठलीही संख्या लिहायची नाही आणि ह्या ज्या 3 संख्या आहेत त्या 3 संख्यांचा करायचा गुणाकार, म्हणजे 4 गुणिले 2 गुणिले 3 आणि ह्याला गुणिले 42. आता ह्या सर्वांचा गुणाकार जर आपण केला तर 4 दुणे 8, 8 त्रिक 24 आणि 24 गुणिले 42 हा तेवढा गुणाकार आपल्याला करावा लागेल. आता हा गुणाकार सुद्धा सोप्या पद्धतीने करण्याची एक ट्रिक आहे, ती आपण नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये कुठल्या तरी पाहू. पण तात्पुरता आता एवढं लक्षात ठेवा की 24 गुणिले 42 यांचा गुणाकार येतो 1008. आता ही जी संख्या आहे ती उजव्या बाजूकडून लिहिता यायचं, म्हणजे पहिल्यांदा लिहायचं आहे 8 0 0 1 आणि आता ह्यांची करायची बेरीज. 8 आहे तसेच लिहून घ्यायचे, 0 अधिक 8 8, 0 अधिक 0 0, 4 अधिक 0 4, 6 अधिक 1 7, म्हणजे 42चा घन येईल 74,088. तर ह्या सोप्या पद्धतीचा उपयोग करून आपण 11 ते 99 याच्यामधल्या कोणत्याही दोन अंकी संख्येचा घन अगदी सोप्या पद्धतीनं आणि कमीत कमी वेळेमध्ये काढू शकतो.